नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आणि गुड मॉर्निंग. कंपाऊंडचं काम झालं, टेरेसला पण लाद्या बसवल्या आणि आज ना कलरवाले येणार आहेत कलर करायला. म्हणजे लवकर उठलो, आंघोळ्या वगैरे केल्या, मी केल्या आईची आहे आणि सगळं सामान ना आम्ही बाहेर नेऊन ठेवलं, म्हणजे झाडांच्या इथे. परत ना धूळ वगैरे उडणार आणि तेवढा वेळ पण नाही, म्हणजे लगेच आम्हाला कलर झाला तर मुंबईला जायचं आहे मला, कारण 2-2.5 महिने इथे झाले मला. कलर करून घेऊया आणि मग तुमच्यासाठी मी एक माझ्या घराची होम टूर करणार आहे. खूप ताईंच्या कमेंट होत्या की संपूर्ण घर दाखवा, होम टूर कर. म्हटलं जरा आता कलर वगैरे झाला तर छान पैसे तुम्हाला माझ्या स्वप्नातलं घर दाखवेन. आता यांना बॅगा कुठे ठेवायचा तो प्रश्न पडला. झाडाखाली सगळं सामान ठेवलं आहे, हे बॅगा ठेवायचं परत त्याच्यावर धूळ बसणार. आणि लेक बोलली मम्मी पिंक कलर नको, आता वेगळा देऊया, कारण पिंक कलर बघून बघून कंटाळा आला. माझं काही जास्त सामान नाही, थोडंच आहे. ते बघ, ते झाडाच्या ते नेऊन ठेवलं आहे ते ना. तिथे मी काल ना दुपारी झाड तोडलं, ते मी तुम्हाला नंतर दाखवते, व्हिडिओ नाही काढला. नको ना अजून. हा का बघा माझा ह्या असतं ना बघा, उशी असते बघा ते खुर्ची. अरे ऊन येतं, पण करणार काय, ते पाणी पडत ना. हो चल आम्ही आता सामान ठेवतो, मामा आले दूध घेऊन. चला बसा, सामान त्या ठेवता ना तिकडे नेऊन. चाय ठेवची लागते तुमका.
नको नको, चाय नको, उशीर झाला.
हां करा होय ना. आणि आमका पण उशीर झाला, हे उठल्यावर पण ते सामान आवरत लावला, परत धूळ बसा, परत धूप वेळ नाही.
हो.
हा ना, thank you मामा. काय पडलं एवढा काय तुला? पार्थच्या मम्मीने फोन केला ना, तुम्हाला नाश्ता पाठवते म्हणतो का पार्थ येतोय.
Good morning.
काय आणलं रे बाबू नाश्ता? काय अगं बाय, आंबोळ्या आणि चटणी.
आंबोळी आणि चटणी.
पार्थने चटणी आणि आंबोळ्या आणल्या. अजून आम्ही चहा नाही बनवले, चहा पितो, आंबोळ्या खातो चहा बरोबर. आज मग शाळा नाही?
नाही.
आज नाही जाऊ का? हां हां चालत. Thank you Babu.
Bye bye.
हां बाय बाय. चलो पार्थ आमचं नाश्ता करतोय आम्ही. पार्थच्याही मी नाश्ता पाठवला.
हे बघा, सगळं सामान तिकडे आम्ही नेऊन ठेवलं आणि प्लॅस्टिक वगैरे टाकून झाकून ठेवलं आहे. त्यांना पाणी पण, हे आमचं पाणी प्यायचं आणि हे त्यांना पाणी भरून ठेवलं आहे. मडकं गळायला लागलं म्हणून आता ते दुसरं घागर भरून ठेवले. सगळं आतल्या कलरचं काम होईपर्यंत बॅग बघा मी इथे ठेवणार आहे आणि सिलेंडर पण इथे. आणि इथलं चालू करतील काम तेव्हा मी बाहेर नेऊन ठेवेन. घराचा ना आतला कलर ना सगळा चांगला होता, फक्त एकच भिंत खराब झालेली, म्हणून चला एक हात कलरचा ना मारून घेऊया. देवारा काढायचा आहे फक्त. हा घड्याळ आणि बघा आपण खाली केलं सगळं. कपाट आहे, कपाट हे पडदा टाकला आहे. किचन सगळं भरून ठेवलं आहे किचनमध्ये सगळं. किचनमध्ये बघवत नाही, <laughs> दाखवते मी तुम्हाला सगळं. टाकीत आणि प्लॅस्टिकच्या ड्रममध्ये भांडी आहेत म्हणून ते मी इथे ठेवलं आहे. तिथे काय नाही, बाथरूम मोठा आहे माझा, इकडे काय पाणी नाही उठणार. 7-8 दिवस काम चालू राहणार ना, मग तेवढं कुठे ठेवणार भांडी बाहेर. मी ना खूप खुश आहे कलर काढतात म्हणून. बाकी ना आमचं घर खूप छान होतं, फक्त कलरमुळेच खराब झालं, म्हणजे काळा काळा झालेलं ना. तर कलर काढा आणि मुंबईला कलर झालं, कलरचं काम झालं का लगेच मुंबईला निघणार. नाश्ता झाला, आता जेवणाचं काय करायचं ते बघते. आमचे कलरवाले आले, वेंगुर्ल्याचे सावंत. नाव काय बाबू तुझा?
सौरभ सावंत.
सौरभ सावंत. आणि तुमचा भाऊ?
योगेश कोरगावकर.
हां, योगेश कोरगावकर. घराला जे अगोदरचे कलर दिले होते ना सगळे, ते सगळे आम्ही बदलणार, आता नवीन कलर देणार आहोत. कालच बोलली.
ठीक आहे.
आम्ही सगळं सामान बाहेर काढलं आहे बघा, तिकडे सगळं ठेवलं. कलरवाले ना आधी 1-2 वेळा येऊन गेलेले, कलर पण आम्ही चॉईस केलेला, पण त्यांचं ते बुकच हरवलं म्हणून त्यात पुन्हा आले दुसरं बुक घेऊन. नाही तर आज ते कलरला सुरुवात करणार होते.
5711.
आणि घराला कलर ना मी मुलांच्या चॉईसनेच देणार आहे त्यांना, म्हणून मी फोन करून सांगते.
5711. पाहिजे एकदा फोन करून विचारा. बेबी पिंकचा लागतंय. त्याचा फोटो पाठवा ना.
थांब एक मिनिट, फोटो पाठवू का?
सरळ फोटोच टाका.
हां हां, फोटो पाठवते, पण सांगते थोडंसं. हां थांब एक मिनिट, हां थांब फोटो पाठवते. पण हां नवीन फोनमध्ये पाठवत्या कारण ते जुन्याचं. अबा हा हॉलला आणि मला एक भिंत आणि ह्या तीन भिंतींना.
आहे तीन भिंती.
हां चालले आम्ही थोडं आतल्या कलरचं चॉईस केलं, बाहेरचं नाही. आता काही काम चालू आहे बाबू?
आता सध्या एक तळवडा आणि एक इकडे ओसाला.
अच्छा हां हां.
पहिलं हे लोखंडच मारतले ते.
चल कलरवाले गेले, आता मी जेवणाला सुरुवात केली. जरा उशीरच झाला. टोमॅटोचं सार करते आणि कच्च्या केळ्याची भाजी. गावीला आम्ही ना कच्ची केळी, लाल माठ, मुळा, वाली, शेगलाचा पाला त्याचीच भाजी खातोय. मी बघा दाखवते. बघा टोमॅटोचं सार शिजतंय आणि इकडे केळ्याची भाजी. आम्ही ना कलरवाल्यांना कलर ना घराला आतून बाहेरून, आतून सिंगल आणि बाहेरून डबल, खळ्याचे आणि टेरेचे पत्र्याचे पाईप आहेत ना त्याला सांगितलं आहे कलर, ग्रिल सांगितलं आहे, सेफ्टी डोअर, लाकडी दरवाजा, देवारा आणि झोपाळा त्याला पण, बावडीला पण. आणि ह्याचं तुम्हाला बजेट जाणून घ्यायचं असेल ना तुम्ही कमेंटमध्ये मला विचारा. आणि सगळं कलरचं काम झालं ना माझी मुलं येणार मला मुंबईला न्यायला. जेवण झालं, वेळा मोठा शिरा बनवू थोडा. 2 दिवसापूर्वीच मी शिरा बनवलेला आणि गोड पदार्थ आम्हाला खूप आवडतं आणि गावी दुसरं काय ऑप्शन नसतं. अरे भरली, बंद करून यायचं आई, जा बटन बंद करून या. टाकी लावलेली भरायला, हळू जावा काय ना वावान दे. भात आई मग पाणी घ्यावा जरा, हे घ्या. ही काकडी दिलेली शेजारी शेतातली, आता नाही कापणार आम्ही जेवून, आता खूप आहे जेवणात, शिरा वगैरे पोट भरणार. चला या जेवायला.
त्यानंतर खूप काम. आई जेवते, आईला पण शिरा आवडतं. रवा आवडतं ना आई? हां, आईचं आमचं जेवण. मस्त पक्ष्यांचा आवाज येतो. चांगली आले भाजी केळ्याची. कोवळी होती ती, जरा पटकन शिजते. भांडी बघ केवढी पडलेत. जेवायच्या आधी मी भांडी घासते, मला जास्त भांडी घासायला आवडत नाही एका वेळेस, त्याची वेळच नाही भेटला. जेवण केलं. हे बघा ना, बावडीला बाजूने चीर गेलेले, त्याला मी सिमेंट लावलं आहे. बघा, कामगारांनी काय लावलं नाही, करतो करतो बोलले पण लावलंच नाही. बघा आता मला कालपासून मी हेच काम करते. बघा आता इथे लावलं, मोटरचं तो होल आहे ना बावडीचा, त्याला आता इथे बघा सिमेंट कालवून आणलं, रेती आणि सिमेंट. हे दिसतात ना चिरा गेल्यात, ह्याला लावणार आता मी. काळोख झाला, काळोख झाला तर चालेल, काम होतंय. लावून झालं आता, काळोख पडलाय, थोडं झाडते ते बाजूबाजूला सिमेंट पडलंय ते. आणि तिकडे अंथरूण ठेवलेत ना ते जरा ना त्याच्यावर नेट टाकते, नाही तर दव पडतं सकाळचं. कपडे वगैरे आहेत ते भिजतील. हे बघा एवढं राहिलं सिमेंट, सगळं लावून झालं.
काम करता करता संध्याकाळ कधी झाली कळतच नाही. हल्ली 2-3 महिने ना खूप काम होतं, दमायला झालं. आणि आमच्याकडे ना कोण ना कोण येतच, त्यांना मग चहा पाणी द्यावी लागते, त्याच्यात खूप वेळ जातो. आणि आजचा दिवसभराचा व्हिडिओ मी आता इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.